नमस्कार मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या धगधगत्या विचारांच्या तालमीमध्ये वाढलेला आणि शरद पवारांच्या सानिध्यात राहून राजकीय ज्ञानामध्ये पारंगत झालेला, मुळात बंडखोर वृत्ती असलेला राजनेता म्हणजे छगन भुजबळ. आज या छगन भुजबळांनी परत नव्यानं बंडाचा झेंडा, बंडाचा पवित्रा घेतलेला आहे. आणि याचं कारण म्हणजे त्यांनी बोलताना सांगितलं, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना, म्हणजे दुखी मन मेरे, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना. म्हणजे त्यांनी आता अजित पवारांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस हा सोडण्याचा पूर्ण पवित्रा घेतलेला दिसतो आहे. छगन भुजबळ म्हणजे त्यांच्या भुजामध्ये बारा हत्तीचं बळ असलेला, असा एकटा असलेला, परंतु शिवसेनेचा एकटा आमदार असताना विरोधकांना अंगावर घेतलेला हा नेता आहे. आणि हा नेता जेवढा स्पष्ट वक्तेपणा तेवढाच बंडखोर आणि आक्रमक वृत्तीचा असलेला हा नेता आहे. आज त्यांनी म्हणजे अनेक वेळा मंत्रिपद आली गेली, पण भुजबळ संपला नाही असं जे काही विधान केलं यावरून भुजबळ हे आता पूर्णपणे या मानसिक स्थितीमध्ये आलेत की ते आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा सोडण्याचा त्यांनी मनोमन विचार केलेला दिसतोय. मग आता त्यांनी पक्ष सोडला तर ते त्यांनी नेमकं कोणता पर्याय त्यांच्यासाठी, कोणती निवड योग्य असेल? आणि एवढा म्हणजे निवडणूक पूर्व काळामध्ये त्यांनी जो काही महायुतीच्या प्रचाराची धुरा एक हाती पेलली त्यांच्या खांद्यावर, कारण सरकार हे पूर्णपणे गुडघ्यावर आलेलं होतं, मराठा आंदोलनाच्या समोर सरकार नतमस्तक झालं होतं. त्यावेळी ओबीसींचा आवाज, ओबीसींचा चेहरा म्हणून एकमेव पुढे आलेला, व्यक्तिगत राजकारणाची कसलीही तमा न बाळगलेला आणि आपण पुन्हा परत आपल्या मतदारसंघामध्ये निवडून येणार नाही अशी शंका मनामध्ये येत असताना सुद्धा केवळ ओबीसी समाजासाठी मैदानात उतरलेला. म्हणजे आज जरी मंत्रिमंडळामध्ये सोळा सतरा ओबीसी चेहरे सांगितले जातात तरी ते चेहरे ज्यावेळेस छगन भुजबळांनी ओबीसींची एल्गार परिषद आयोजित केली, त्या परिषदेला आपलं राजकीय करिअर, राजकीय भवितव्य पाहून जे नेते आले नव्हते त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला. परंतु ज्यांनी ओबीसींच्या हक्काची लढाई लढली ते छगन भुजबळ, पडळकर हे जी मंडळी आहेत, शेंडगे असतील, यांना मात्र सरकारमध्ये कुठेही स्थान मिळालेलं नाही. म्हणून हे जे सरकारमध्ये आहेत ते बेगडी ओबीसी नेते आहेत आणि जे ओबीसींचा आवाज आहे तो या महायुती सरकारनं पूर्णपणे दाबलेला आहे असा ओबीसी समाजाकडून आक्षेप घेतला जातोय, आपला विरोध नोंदवला जातोय. मित्र हो, खरंच छगन भुजबळ यांना जर आता त्यांनी बंडखोरी करायचं ठरवलंच आहे तर त्यांच्या पुढे कोणते पर्याय असणार आहेत याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छगन भुजबळ जिथं चैन नाही तिथं राहणारच नाही म्हणतात, जिथं शांती मिळणार नाही त्यांना, जिथं त्यांचा मान सन्मान राखला जात नाही तिथं ते राहणार नाहीये, ते मात्र पक्क झालेलं दिसतंय. मग ते कोणता पर्याय निवडतील? परत म्हणजे जिथे घडले, ज्या विचारामध्ये घडले त्यास मूळ स्वगृही परततील की जिथं त्यांनी राजकीय ज्ञान शरद पवारांच्या सानिध्यामध्ये घेतलं ते तिथे जातील का पुन्हा कमळाचा रस्ता ते धरतील का हाताचा पंजा निवडतील? म्हणजे त्यांच्यासमोर आता एक तर त्यांना सत्तेसोबत राहायचं जर असेल छगन भुजबळांना तर त्यांच्याकडे एकमेव पर्याय उरतोय तो म्हणजे कमळ. मग आता कमळ चिन्हाचा आधार घेतात, कमळ चिन्ह घेतात की नाही, कमळ घेतील असं वाटण्यासारखी सुद्धा परिस्थिती आहे. त्याचं कारण आहे, कारण ज्यावेळी त्यांनी ओबीसींचा चेहरा म्हणून राज्यामध्ये ओबीसींची वज्रमूठ आवळली आणि ज्या ओबीसींचं ध्रुवीकरण त्यांनी साधलं आणि महायुतीला निवडून आणलेलं आहे. अनेक घटक असतील की हे महायुती सरकार सत्तेमध्ये यायला, म्हणजे लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, शेतकऱ्यांना दिलेलं अनुदान असेल, विमा असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, ही अनेक कारणं असतील, पण सर्वात प्रमुख कारण कोणतं होतं तर ते छगन भुजबळांनी साधलेलं ओबीसी मतांचं ध्रुवीकरण. आणि यामागे आता ते भाजपसाठी लढाई लढतायत असं सुद्धा महाराष्ट्रामध्ये चित्र निर्माण झालं होतं. आणि त्यांच्या मागे अजित पवारांचं कधीच नाव जोडलं गेलं नाही. त्यांच्या त्या ओबीसींच्या मागे त्यांनी जे त्यांना जे नाव सांगितलं गेलं तर ते होतं देवेंद्र फडणवीस यांचं. आणि लोकांनी छगन भुजबळांनी केलेलं काम आणि ओबीसींचा नेता छगन भुजबळ आणि देवाभाऊ यांच्याकडे पाहून ओबीसींच्या मताचं ध्रुवीकरण झालेलं आहे. म्हणजे अजित पवार या चित्रामध्ये कुठेही दिसत नव्हते ज्यावेळी त्यांनी एल्गार परिषद घेतली होती त्यावेळेस. म्हणजे आता मात्र जर त्यांच्यासमोर मग ते भाजपात जातील का? भाजप कदाचित त्यांना राज्यपाल करून एखाद्या राज्यामध्ये त्यांची वर्णी लावू शकतं. म्हणजे त्यांच्यासमोर पहिला पर्याय आहे तो म्हणजे कमळ. आणि दुसरा पर्याय म्हणजे आता त्यांनी मूळ स्वग्रही म्हणजे मशाल जर हाती घेतली तर कसं राहील? कारण ते मशालीचा पर्याय निवडू शकतात का? कारण ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या सानिध्यामध्ये ते वाढले किंवा त्यांनी जी बंडखोर वृत्ती त्यांची आज दिसते, जो आक्रमकपणा आहे तो हिंदू हृदय सम्राटांच्या शिवसेनेतून आलेला आहे. मग परत तो बंडखोर नेता शिवसेनेमध्ये मशाल हाती घेताना दिसेल का आणि ते त्यांच्यासाठी योग्य राहील का? का ते पुन्हा परत आपले राजकीय जे काही वरदहस्त ज्यांचा आजवर लाभला त्यांना बंडखोरी केल्यानंतर शिवसेनेतनं, ते शरद पवारांकडे पुन्हा परत येतील का? परत तुतारीचं चिन्ह ते आपल्या समोर लावतील असं आपल्याला वाटतं का? नाही ते योग्य राहील का? मुळामध्ये आता शरद पवारांकडे ते येतील का नाही? आई आलं तर योग्य राहील का अयोग्य राहील? का ते काँग्रेसचा पर्याय निवडतील? आपल्याला काय वाटतं, त्यांनी कोणता पर्याय निवडावा? आणि छगन भुजबळांसाठी त्यांच्या वृत्तीला अनुरूप, त्यांच्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीला अनुरूप असा न्याय त्यांना कोणत्या पक्षामध्ये मिळेल? म्हणजे ते कमळ योग्य राहील, तुतारी योग्य राहील का मशाल हाती घेतलेली राहील का पंजा काँग्रेस त्यांच्यासाठी योग्य राहील? आपल्याला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.